आजचं भव्य दिव्य असं सा- खटावचं मैदान संपन्न झालं, त्याचा द्वितीय क्रमांकाचं मानकरी शिरसवडीची रायफल आज झालेला आहे.
बांधीबाई
अं, आज कसं काय सांगाल, कसं झालं मैदान? काय चांगली झाली पाहिले का नाही?
पळाली गाडी चांगली.
पिस्टन सोबत नियोजन झालं होतं, लय दिवसात नियोजन झालंय का नाही?
हो. काय झालं, दोन तीन वेळा पायरा पाया बैला बरोबर कॅन्सल झाला होता मागच्या काळात.
हा,
त्याचा आज योग आला, आपल्या गाडीने दोन नंबर केला.
चांगली गाडी पाहिले का नाही?
चांगली पळाली गाडी.
मला वाटतं तुम्ही उद्घाटन पहिल्या गटात फोन केलं होता का नाही, कडनं पळा आणि तसं सातव्या सेमीत गट पास, त्या सेमी पास झाला होता.
हो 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 हो.
कशी गाडी पळाली हो?
चांगली गाडी पळाली.
कोणी आणली गाडी काय,
अं, सनी ड्रायव्हर वरळी.
कशी गाडी पळाली त्यांनी? काय ते पहिल्यांदाच बसले त्या गाडी का?
चांगली पळाली गाडी. ना त्या सनीने बैल पहिल्यांदा अगोदर हाणला होता आपला एक वेळ.
हा,
आधी बाळू सांगतो काय मांडव्याचा बैल आपला.
गट मला वाटतंय हा डावीनं पळाला होता आणि तो उजवीनं, आणि तुम्ही सीमेला खांद बदलला, म्हणजे गाडी कुठून पाहिलं तर टेन्शन नाही आपल्या का नाही?
टेन्शन म्हणजे मला कसं आहे, जरा दोन खांद्याचा बैल लागला तर म्हणजे बैल आपला दोन वेळा जास्तच खातो.
म्हणजे दुई खांदी बैल असले की आपलं पब्लिकनं कुठनं पण आलं ते काही टेन्शन नाही.
पब्लिकचंही बिताड झाल्यात, काय विषय नाही.
त्या तसंच जात खाली फायनलला जाताना पण पुकायला बाबा एक मैदान झालं ते कडनं, त्या मैदानाबद्दल काय सांगा?
शिराळाचं मैदान ते मा- म्हणजे आमच्या मी अं, अविस्मरणीय मैदान आहे ते अख्ख्या म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातलं. कारण बैलानं कडेनं पब्लिक म्हणजे फाटीत उभं होतं, तिथं एक नंबर केला शिराळाचा.
मला वाटतं मी मैदान मैदान बघितलेलं, पहिल्यांदाच गाडी पाहिलेली पहिलवानची ही.
पैलवान दोन्ही होती. हम्म.
गडी पब्लिक कडनच काढला होता गाडीनं. अं, ह्यो मला वाटते उजवीनं होता आणि तो डावीनं, आणि सीमेला ह्यो उ- डावी उजवीनं, म्हणजे आणि तुम्ही फायनलला खांदे बदललं होतं, त्याला डावीनं त्याला उजवीनं, आणि कडनं गाडी पळाली होती. काय सांगाल त्यावर?
नाही, कडेनं म्हणजे काय, हे दोन खांदी पब्लिकचं भिताड आहे आणि तो दोन खांदी आतला बैल आहे पैलवान, त्यामुळे गाडी ती पळते आमची चांगली, काय अडचण नाही.
हे पिस्टन सोबत नियोजन कधी झालं होतं या मैदानात?
झालं होतं नियोजन, मागल्या पंधरा दिवसात नियोजन झालं होतं.
कुठं ते मला वाटते बैल एक मैदान जे तुम्हाला गोलातनं काढले तर लगेच दुसऱ्या मैदानात तुम्हाला गोलाल ठेवतो बैल.
ठेवतो ठेवतो ठेवतो.
बैलाबद्दल काय सांगाल की बाबा
बैलाबद्दल काय विषयच नाही हो, सांगेल तेवढं कमीच आहे बैलाबद्दल.
आज तुम्ही काळजी बी तेवढंच घेता, कारण की थोडं जरी पायाला लागलं की लगेच तुम्ही पट्टी लावून तेवढ- एवढी काळजी घेत असतात. आता त्या पायाच्या नक्याचं कसं चाललंय हो?
हाय चालू आहे आता, चांगलं रुटीन चालू आहे, काय अडचण नाही. चांगले अं, मैदान व्यवस्थित जर अं, असं मैदान जर व्यवस्थित असेल तर काय एवढं जास्त जाणवत नाही, पण दगड दोंडा जर पुढं असेल, थांबाय अडचण असेल तर जरा थोडंसं प्रॉब्लेम होतो.
हा, आता हे मधले चार महिने झाले तर त्याच्या पहिले तुम्हाला जायला त्या मैदानात गुलाल ठेवत होता, आणि आता पुन्हा एकदा तिथूनच काय सांगाल की बाबा पुन्हा एकदा त्या गुलालात ठेवायला लागला तुम्हाला, असं तुमचं नाव कळेल पुढच्या मैदानात बी गुलाल ही शुभेच्छा करतो.
हो, तीच चालू केली. काय नाही अडचणीचा विषय काय नाही. हो हो, धन्यवाद धन्यवाद.